अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, रथसप्तमी चार फेब्रुवारी रोजी आलेली आहे. रथसप्तमी भरपूर जणांचे मकर संक्रांतीला जे काही सुगड पूजन असेल किंवा व्यवसायाला वगैरे जातो त्याचा कार्यक्रम झालाच असेल, पण ज्यांना काही कारणास्तव अडचण आली होती, काही कारणास्तव ते करू शकले नाही त्या दिवशी, त्यांनी रथसप्तमीला आवर्जून आवर्जून हे सुगड पूजन असेल किंवा तुमचा तुम्हाला व्यवसायाला जायचं असेल ते कार्यक्रम सगळा तुम्ही हळदी कुंकवाचा असेल, बोरनाण असेल, सगळं काही रथसप्तमीला तुम्ही करू शकता. त्याच पद्धतीने बघा, तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करायची होती, जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील, तुम्हाला मी सांगितलेली माहिती उपयोगी पडत असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करत जा, कारण सगळ्यांपर्यंत व्हिडिओ जर पोहोचायचा असेल तर तुमचे लाईक्स आणि कमेंट्स खूप मॅटर करतात. त्यामुळे तुम्ही आवर्जून कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आवडतात, नसतील आवडत तरी देखील तुम्ही कमेंट करा. आणि ज्यांचे प्रश्न आहेत त्यांनी देखील आपले प्रश्न विचारायला विसरू नका. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन केले जाते. त्याच पद्धतीने बघा, आता रथसप्तमी या दिवशी सूर्यदेवताला अतिशय विशेष असं महत्व आहे. तसं तर रोजच आपल्या जीवनात सूर्यदेवताला महत्व आहे, कारण ज्या प्रकारे अंधार होतो त्याच प्रकारे दिवस दिवस रात्र हा खेळ चालूच असतो आणि सूर्य हा प्रकाश देण्याचा एक स्रोत आहे. त्यामुळे आपल्याला सूर्यदेवताचे जितके आभार आपण मानू तितके कमीच आहेत, कारण सूर्यदेवतापासून, सूर्यापासून, प्रकाशापासून आपल्याला, प्रकाश किरणापासून आपल्याला जी काही एनर्जी मिळते किंवा बघा लहानपणी लहान नवजात बाळांना देखील कोवळे ऊन सकाळ सकाळचं दिलं जातं, का कारण त्यामुळे कावी देखील होत नाही, तुम्हाला देखील माहित आहे. प्रत्येक लहान मुलाला कावीळ होऊ नये किंवा कोणतेही रोग जडू नयेत, त्यामुळे व्हिटॅमिन डी सूर्यकिरणापासून मिळतं आपल्याला, ते मिळवण्यासाठी लहान मुलांना देखील कोवळं ऊन दिलं जातं, अजून देखील देतात आणि आवर्जून देत जा. त्यामुळे बघा लहान मुलांना देखील आपण सूर्यप्रकाशाच्या किरणांखाली नेत असतो. त्याच पद्धतीने या दिवशी सूर्यदेवतांची आवर्जून सगळ्यांनी पूजा करायची आहे. पूजा मांडणी कशी करायची, पूजा कशी करायची, दूध तो कसं घालवायचं या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, तो पाहिला नसेल तर तो पहा, त्याचे लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. त्याच पद्धतीने बघा आवर्जून सूर्यदेवताला या दिवशी आभार व्यक्त करायचे आहेत. ज्यांना संतान विषयी प्रॉब्लेम आहे, तर ज्यांना मान सन्मान मिळत नाहीये किंवा प्रतिष्ठा तुमची कुठेतरी हलली आहे, तुमची जी काही मान मान सन्मान असेल, प्रतिष्ठा असेल ती हलली आहे, संतानप्राप्ती असेल, तुमच्या नोकरीविषयी असेल, वरिष्ठ अधिकाऱ्याकडून होणारा त्रास असेल, तुमची एखादी मनोइच्छित इच्छा असेल, तर सगळ्यांसाठी आजची ही सेवा किंवा हा उपाय आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि बघा भरपूर लोक सूर्यदेवताला तसं तर रोज अर्घ दिलं पाहिजे, पण आपल्याला आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये जमत नाही, पण रथसप्तमीच्या दिवशी तर तुम्हाला सूर्यदेवताला अर्घ्य द्यायचंच आहे. आणि भरपूर लोक असे देखील आहेत ते रोज न चुकता सूर्यदेवताला अर्घ्य देतात आणि त्यांच्या जीवनात कधीच कशाचीच कमी पडत नाही आणि त्यांना भरपूर सूर्यदेवताचे खूप सुंदर असे रिझल्ट देखील मिळालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर सूर्यदेवताला अर्घ्य द्यायला सुरुवात करा, तुमच्या मनातली इच्छा पूर्ण व्हायला नक्कीच मदत होणार आहे. बघा, तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यात शुद्ध पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला काळे तीळ थोडे टाकायचे आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे, एक फूल टाकायचं आहे आणि थोडंसं दूध टाका. नसेल नाही टाकलं तरी देखील चालेल, असेल तर टाका. त्याच पद्धतीने बघा, बाहेर गेल्यानंतर सकाळी शक्यतो सात साडेसात वाजेपर्यंत सूर्यदेवताला अर्घ्य तुम्हाला द्यायचंच आहे. सूर्य उगवल्यापासून तुम्हाला सात ते साडेसात पर्यंत तुम्हाला अर्घ्य द्यायचंच आहे. जास्त वेळ लावायचा नाही, कारण तिथून पुढे सूर्याची किरणे प्रखर होत जातात आणि त्या प्रखर किरणांच्या किरणांना आपण ज्यावेळेस अर्घ्य देतो तर त्याचे दोष आपल्याला लागत असतात. त्यामुळे आपल्याला जे कोवळं ऊन आहे, सूर्य उगवल्यानंतर सकाळची जी वेळ आहे त्या वेळेत सूर्यदेवतांना अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देताना बघा, आपले दोन्ही हात आपल्या छातीसमोर असे बरोबर येतील अशा पद्धतीने तुम्हाला तांब्या पकडायचा आहे आणि तुम्हाला ओम सूर्याय ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा बारा वेळा जप करायचा आहे. आणि त्याच पद्धतीने या दिवशी सगळं बारा बारा असतं, त्यामुळे बारा बरोबर सूर्यदेवताची बारा जी नावे आहेत ती बारा नावे देखील तुम्हाला घ्यायची आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला सूर्यदेवताला नक्कीच आवर्जून घरातील प्रत्येक सदस्यांनी जर सूर्यदेवताला या दिवशी अर्घ्य दिलं तर अतिशय उत्तमच आहे. बघा, आता संतान प्राप्तीसाठी म्हणाल तर या दिवशी सेवा कोणकोणत्या करायच्या ते अगोदर सांगते तुम्हाला. या दिवशी तुम्हाला आदित्य हृदय स्तोत्राचे तुम्हाला पठण करायचे आहे तीन वेळा. आदित्य हृदय स्तोत्राचे तीन वेळा पठण करायचे आहे. त्याचबरोबर सूर्य कवचम बोलायचे आहे, सूर्य अष्टक एक एक वेळा बोलायचं आहे. या सेवा तुम्हाला या दिवशी करायच्या आहेत. तुम्हाला जर शक्य असेल तर सूर्यदेवताची जर तुमच्या घरामध्ये प्रतिमा असेल तर ती व्यवस्थित पाटावरती पूजा आणि तिच्या समोर बसून तुम्ही या सेवा करायच्या आहेत. त्याच पद्धतीने बघा, आता संतान होत नाही, संतान प्राप्ती असेल किंवा आपल्याला मानसन्मान, आपली प्रतिष्ठा आपल्याला जपून ठेवायची असेल, आपल्याला अं, कुठेतरी आपलं प्रमोशन व्हावं, आपल्या नोकरीमध्ये कुठेतरी वर्चस्व आपलं गाजावं असं प्रत्येकाची इच्छा असते. तर ते वर्चस्व गाजवण्यासाठी रोज तुम्ही सूर्यदेवताला अर्घ्य द्यायला सुरुवात करा. तुमच्या मनातली इच्छा बोला आणि तुम्ही रोज सूर्यदेवताला न चुकता अर्घ्य द्यायला सुरुवात करा. बघा, कुठेतरी ते वर्चस्व निर्माण व्हायला लागेल. आपली जी काही किमया आहे, आपला जो मानसन्मान आहे, आपली जी प्रतिष्ठा आहे ती कुठेतरी वाढायला लागेल. आणि संतान प्राप्तीत बोलला तर जोडप्याने रोज सूर्यदेवताला अर्घ्य द्यायचं आहे. ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं त्याच पद्धतीने रोज न चुकता जोडप्यांनी सूर्यदेवताला अर्घ्य द्यायला सुरुवात करा. इच्छा बोला आणि तुमची जी काही इच्छा असेल ती बोलायची आहे पाण्यावरती आणि सूर्यदेवताला अर्घ्य द्यायचा आहे. नक्कीच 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 त्या जोडप्याची देखील इच्छा पूर्ण होणार. संतान प्राप्ती असेल, पुत्र प्राप्ती असेल, नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होणार. त्यामुळे सूर्यदेवताला आपण या आपल्या जीवनामध्ये अतिशय महत्व आहे आणि जो व्यक्ती सूर्यदेवताला प्रसन्न करून घेतो त्या व्यक्तीच्या जीवनात कधीच कोणतीच संकट अडचणी येत नाहीत. त्यामुळे आपल्या कुंडलीतला सूर्य जर प्रखर स्ट्रॉंग असेल तर आपल्याला कधीच काहीच आडवं येत नाही. त्यामुळे सूर्यदेवताला अर्घ्य द्यायला सुरुवात करा आणि रोज तुम्हाला ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा तुम्हाला बारा वेळा जप करायचा आहे अर्घ्य देताना. एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. अतिशय छोटी पण खूप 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 महत्वाची माहिती तुमच्यापर्यंत तुमच्यापर्यंत शेअर करायची होती, कारण भरपूर असे लोक आहेत ज्यांना आपला मानसन्मान, आपली प्रतिष्ठा आहे ती जपण्यास खूप प्रॉब्लेम्स येतात किंवा ते खूप कष्टाने त्यांचे आजपर्यंत त्यांनी जो मानसन्मान मिळवलेला आहे, जी प्रतिष्ठा त्यांनी जपली आहे, त्याला कुठेतरी हा धक्का लागलेला आहे असं जर त्यांना वाटत असेल तर तुम्ही आवर्जून, आणि ज्यांना संतानप्राप्तीबाबत भरपूर प्रॉब्लेम्स येतात, तुमच्या नोकरीविषयी असो, कोणत्याही समस्या असो, सूर्यदेवताला एकदा तुमची इच्छा बोलून दाखवा आणि तुम्ही अर्घ्य द्यायला सुरुवात करा. नाही तुमचे प्रश्न सुटले तर मग सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास अजून एकदा सांगते, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.